तर दोन दिवसाच्या आरामानंतर परत मी सुरू झाले माझं वर्कआउट. तर मी उठले होते आणि मला उठायला खूप उशीर झाला होता. इकडं माझं वॉर्मअप सुरू होतं. उठायला उशीर म्हणजे काहीतरी साडेआठ वाजले होते, पण मला एक्झरसाईज करायची होती, मी सोडू शकत नव्हते. तर मी फ्रेश झाले, कॉफी वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर नऊ अठराला लागले मी एक्झरसाईज करायला. जेव्हा मी उठले त्याच्यानंतर तर करणार, मग कितीलाही उठो, ठीक आहे. तर वीस पंचवीस मिनिट तरी करणार, म्हणजे माझ्या ज्या मोजक्या आहेत दहा पाच दहा स्टेप, म्हणजे पाच दहा प्रकारचे व्यायाम ते मी पूर्ण करणार. तर इकडं माझे पहिलं लागले होते, मी माझं ही माझी जी मी वर्कआउटसाठी स्पेशली पॅन्ट घेतली आहे, तर तिच्यामुळं तर उठावंच लागणार आहे मला वर्कआउट करायला आणि करावंच लागणार आहे, कारण साडेआठशे रुपये मी वेस्ट नाही जाऊन देणार. तर इकडं माझं सुरू झालं होतं व्यायाम करायला. आणि आज ना रविवार आहे, तर आमच्या गावातला बाजार असतो, तर आमच्या इथं खालीच बाजार भरतो. तर एवढा जास्त आवाज येत होता तरी पण मी गाणे लावले होते, गाण्याने थोडी एनर्जी येते वर्कआउटला. तर दिसतोय का तुम्हाला थोडाफार चेंज माझ्यात काही? मला तर दिसतोय थोडा थोडा. आता तुम्हाला दिसतोय का नाही, तुम्ही माझे पहिले दोन चार दिवसापूर्वीचे व्हिडिओ बघा आणि आत्ताचा हा व्हिडिओ बघा, थोडाफार तरी तुम्हाला चेंज दिसणारच. कारण मला माझं फील होतं आहे, म्हणजे मला जे हाताने टिकून खाली बसायला उठायला लागायचं ते गरज नाही आहे. परत काही जे टॉप खूप जास्त फिट्ट येत होते तर ते पण आता ढिल्ले ढिल्ले थोडे थोडे ढिल्ले ढिल्ले यायला लागलेत. एवढे पण ढिल्ले नाही, पण नॉर्मली लगेच समजतं. तर मला थोडा थोडा फर फरक पडला आहे. हे बघा, चौदा तारखेपासून मी करते, आज चोवीस तारीख आहे. आणि मी खरं सांगायचं झालं तर डाएट नाही फॉलो केलेली आहे. तर म्हणजे मी जे घरी खातो का आम्ही डेली खायचो तर तेच खाते. मी काही डाएट फक्त पोर्शन कमी केला आहे खायचा आणि गोड अवॉइड करते. त्यात मी काल चहा पिले होते आणि चहा म्हणजे पितेच मी एक कप तर समजा धरूनच चला, नाही का कुठं गेले कोणाकडं गेले कोणाच्या घरी तर ते करतातच, तर अर्धा कप का होईना घ्यावा लागतो. तर माझा म्हणजे रोज अर्धा कप चहा तर सुरू आहे. परत जे घरी जेवण बनते भाजी पोळी तेच खाते, फक्त कमी खाते, जास्त पोट भरून खात नाही. जसे पहिली तुडुंब पोट भरून खायचे तशी नाही खात. आणि सकाळी ब्लॅक कॉफी पिते, इव्हिनिंगला ब्लॅक कॉफी पिते आणि एक्झरसाईज करते. तर मी दहा दिवसामध्ये मी आठ दिवस एक्झरसाईज केली कंटिन्यू, काल आणि परवा दोन दिवस गॅप घेतला आहे, तर आठ दिवसामध्येच मला खूप छान रिझल्ट दिसतो आहे. तर तुम्हाला दिसतोय नाही दिसतोय माहीत नाही, पण मला माझा दिसतोय, मला वाटतंय मी झाले म्हणून थोडे कमी, मग तीन तरी दोन तरी दोन तीन किलो तरी झालं असणार आहे कमी. तर मी ना आज किंवा उद्या वेट चेक करणार आहे, तर तेव्हा सांगते किती किलो झालं आहे कमी. तर मला खूप छान वाटायले एक्झरसाईज करायला. जर आणखी एकदा मी वेट चेक केलं, दोन तीन किलो जरी कमी असलं का तरी मी निवांत एक्झरसाईज रोज करू शकते एवढी. कारण बघा ना, न डाएट फॉलो करता न काही सोडता एवढ्या जास्त गोष्टी दोन तीन किलो कमी होते फक्त वीस पंचवीस मिनटाच्या एक्झरसाईजने म्हणलं खूप छान गोष्ट आहे. मला तर माझा खूप छान रिझल्ट वाटतो आहे, तुम्हाला वाटतो आहे का नाही सांगा. तर माझी फायनली एक्झरसाईज झाली होती, म्हणजे मी काही स्टेप ॲड नाही करत यात, कारण मध्ये मध्ये शिवांश मोबाईल घेतो किंवा मग माझा व्हिडिओ घ्यायला कोणी नसतं. झोपून वगैरे काही एक्झरसाईज करते नाही का, स्ट्रेचिंग, परत पाय असे वरी करून पोटाच्या पंधरा काही पस्तीस डिग्री अँगलने, परत ते खाली दोन्ही हात टेकून फक्त पोटाला एकदम नाही का काय म्हणतात त्याला, मला प्लँक का काहीतरी ते पण.